आवाज मराठीचा, आवाज मराठीचा.
काय सांगाल? एकत्र आलेले आहेत, अतिशय उत्साहामध्ये आज आपल्याला शिवसैनिक या ठिकाणी पाहायला मिळत. आपण काय शुभेच्छा द्याल?
मागील अनेक वर्षाची मराठी माणसाची प्रतीक्षा संपली असं म्हणायला हरकत नाही. आपण सगळ्यांनी पाहिलं, मराठी माणसाच्या जे मनात होतं त्या पद्धतीनं आज ठाकरे ब्रँड पूर्णपणे एकत्र आलेला आहे आणि याची दहशत जिकडे लागायची तिकडे लागलेली आहे. आणि त्यामुळे आज मराठी माणसाच्या प्रत्येकाच्या घरात दिवाळीसारखं वातावरण आपण पाहता. ही महाराष्ट्रातून आलेली गर्दी आहे, ही फक्त मुंबईतून आलेली नाहीये. प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये, हृदयामध्ये जे होतं आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रासाठी पाहिलेलं स्वप्न आज सत्यात उतरलंय, याबद्दल आम्हाला शंका नाही.
खरंच फार आनंदाचा दिवस आहे. प्रत्येक मराठी माणसाची आज दिवाळी साजरी होते. आपण पाहत असाल की फार लोकांची इच्छा होती की अनेक दिवसापासून की दोन्ही भाऊ एकत्र यावं आणि आज मराठीच्या एका विषयावरती आपण एकत्र येऊन मराठी अस्मिता जोपासण्यासाठी आणि हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी आज आपण सगळे एकत्र झालो. याचा आनंद आज मुंबईला नव्हे, महाराष्ट्राला नव्हे, तर पुऱ्या हिंदुस्थानला झाला असेल, अशा पद्धतीचे विचार या ठिकाणी मांडतो.
अं, माझ्या माहितीप्रमाणे अं, आपल्याच माध्यमातून टीव्ही चॅनलचे आणि की प्रवीण दरेकर, सन्माननीय प्रवीण दरेकर यांनी सभागृहामध्ये असं सांगितलं की मुंबई बँकेमध्ये लाडक्या बहिणीचे अकाउंट ओपन करावे आणि नीलम गोऱ्हे ताईंशी मला वाटतं त्या सभागृह नेते आहेत त्या विधान परिषदेच्या, तर आजच अ, लाडक्या बहिणीच्या बाबतीत एवढे मोठे हा- हाल होते, सरकारकडे पैसा नसताना पण, म्हणजे हे कुठेतरी फसवणूक लोकांची चाललेली आहे आणि ही फसवणूक मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये यांची जनता जाणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आजच्या दिवशी तुम्हाला सांगू इच्छितो.